उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras येथे सुरू. वर्ग 6वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग 10वीचे क्लासेस 20 जून पासून, वर्ग 8वी व 9वीचे क्लासेस 27 जून पासून, वर्ग 6वी व 7वीचे क्लासेस 2 जुलै पासून. 2025-26 या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचा नगराध्यक्ष कोण? Maharashtra 24 न्यूजच्या विशेष बुलेटिनमध्ये सामील व्हा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये गृहीत धरण्यात येत आहे. Digras नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. Maharashtra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये दिग्रसचा नगराध्यक्ष कोण हा विशेष कार्यक्रम प्रसारित होणार आहे. उद्या दिनांक 17 जून रोजी त्याची सुरुवात होणार आहे. आरक्षणाची प्रक्रिया सध्या सुरू नाही, परंतु जर का ओपन सर्वसाधारणकरिता आरक्षण निघाले तर आपण उमेदवारी अर्ज भरणार काय? जर नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदाकरिता ओपनमधून उमेदवारी अर्ज भरण्याची इच्छा असेल तर उद्या मंगळवार दिनांक 17 जूनच्या दुपारी 12 वाजेपर्यंत आपला फोटो व माहिती Maharashtra 24 न्यूजकडे पोहोचवा. त्यांना ठळक प्रसिद्धी देण्यात येईल. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.